लाखो रुपये खर्चून उभारलेली सुरक्षा ठरते धोक्याची आणि गैरधंदे करण्याच्या कामाची. मूर्तिजापूर येथील नगर परिषदेच्या वतीने आठवडी बाजारातील बांधकामाच्या नावाने पैशा पाण्याचा खेळ केला जात असल्याचे चर्चेला शहरामध्ये उधाण आले आहे. शहरातील जुनी वस्ती भागातील असलेल्या पोलीस स्टेशन समोरील आठवडी बाजार व मटण विक्रेत्यांकरिता कोट्यावधी रुपये खर्चून गेल्या पाच ते दहा वर्षांपूर्वी कठडे बांधण्यात आले. परंतु बांधकाम झाल्यापासून ते पडक्या अवस्थेत येईपर्यंत याचा केव्हाही उपयोग करण्यात आला नसून गांभीर्याचे म्हणजे या कठड्याचे अवैध कामाकरिता जास्त उपयोग केला जातो. या ठिकाणीही मोठ्या जोमाने उपयोग केला जात असून सन दोन हजार सात ते आठ या वार्षिक कालावधीमध्ये पन्नास लक्ष खर्चून शुक्रवार आठवडी बाजाराचे बांधकाम करण्यात आले. परंतु बांधकाम करूनही कुठलाही फायदा झाला नसून या आठवडी बाजार बांधकाम केलेल्या कठड्यात कुठलेही भाजी विक्रेते अथवा मांस विक्रेते आपली दुकाने थाटत नसून याचा मात्र अवैध धंदे करण्याचे करणाऱ्यांचे जास्त वापर या कठड्यास चारही बाजूने कुठलीही परवानगी न घेता गोडाऊन तयार करून त्यात साठवणूक केल्या जात आहे. तर काही कठड्यांचे चोरट्यांनी बांधकाम तोडून त्यातील लोहा चोरून नेल्याच्याही घटना घडल्या असतानाचा सदर जुने बांधकाम तोडून नव्याने सुधारित बांधकाम करणार असल्याचे समजल्या जात आहे. त्याकरिता चार कोटी रुपये शासनाच्या वतीने मंजूरही करण्यात आल्याचे नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. मूर्तिजापूर प्रतिनिधी श्याम वाळस्कर.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.